Strike became absolutely necessary. In an intelligence-led operation in the early hours of today, India struck the biggest training camp of the Jaish e Mohammed in Balakot. In this operation, a very large number of Jaish e Mohammed terrorists, trainers, senior commanders, and groups of jihadis who were being trained for Fidayeen action were eliminated. This facility at Balakot was headed by Maulana Yusuf Azhar, alias Ustad Ghauri, the brother-in-law of Masood Azhar, chief of the J E M. The government of India is firmly and resolutely committed to taking all necessary measures to fight the menace of terrorism. Hence, this non-military preemptive action was specifically targeted at the Jaish e Mohammad camp. The selection of the target was also conditioned by our desire to avoid civilian casualties. The facility is located in thick forest on a hilltop far away from any civilian presence. As the strike has taken place only a short while, the government of Pakistan had made a solemn commitment in January two thousand and four not to allow its soil or territory under its control to be used for terrorism against India. We expect that Pakistan lives up to its public commitment and takes follow-up action to dismantle all J E M and other camps and hold the terrorists accountable for their actions. Thank you.
This concludes the briefing. Thank you all for joining. We are not taking any, any questions. Thank you. We, we, we will,
Thank you, ladies and gentlemen.
सगळ्यात मोठी बातमी
No questions at this time.
we
आपण बघतोय आणि कशा प्रकारे पाकिस्तानला वारंवार भारतानं सांगितलेलं होतं की तुमच्या तुमच्या जमिनीवरती अशा प्रकारे दहशतवादी तळ उघडू देऊ नका. मात्र हे होत असताना बालाकोटमधले जैश ए मोहम्मदचं जे मेन सेंटर होतं ते उडवण्यात आलेलं आहे. सिव्हिलियन्स एरियाच्या वेगळं होतं, ते जवळ नव्हतं, त्यामुळे सिव्हिलियन कॅज्युअलिटी झालेले नाही आहेत. जंगलामध्ये हे जैशचं आतंकवादी दहशतवादी सेंटर, ट्रेनिंग सेंटर बनवण्यात आलेलं होतं, ज्यात अनेक कमांडर, अनेक ट्रेनर्स दहशतवाद्यांचे हे देखील मारले गेलेले आहेत असं भारतानं आता स्पष्ट केलेलं आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. या सगळ्याविषयी पाकिस्तानला आधी सांगण्यात आलेलं होतं, तुमच्या जमिनीवरती दहशतवाद्यांना अशा प्रकारे त्यांच्या फॅक्टऱ्या चालवू नका, त्या उद्ध्वस्त करा. मात्र पाकिस्तानी सरकारच्या संगनमताशिवाय हे शक्य नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि अर्थात ही कारवाई केल्यानंतर नॉन मिलिटरी ऍक्शन होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ कुठचंही युद्ध हे आम्ही पुकारलेलं नाहीये, मात्र दहशतवाद हा मुळापासून उखडण्यासाठी आता आम्हाला हे करावं लागलेलं आहे. कारण अनेक फिदाईन्स जे आहेत, अनेक जिहादी जे आहेत ते ट्रेन केलेले आहेत जैशनी आणि भारताच्या कानाकोपऱ्यात आक्रमण करण्यासाठी, अटॅक करण्यासाठी, दहशतवादी हल्ले करण्यासाठी ते तयारीमध्ये होते आणि म्हणूनच ही कारवाई करणं अत्यंत गरजेचं होतं. या अगोदर वारंवार आम्ही पाकिस्तान सरकारला सांगितलेलं होतं की तुमच्या इथे दहशतवाद्याच्या फॅक्टऱ्या चालतायत, त्या तुम्ही बंद करा. मात्र त्यांनी आणि आपण बघतोय की बालाकोटमध्ये जैशचं सगळ्यात मोठं सेंटर होतं आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अनेक कमांडर्स आणि अनेक ट्रेनर्स जे आहेत दहशतवाद्यांचे ते मारले गेलेले आहेत. फिदाईंसाठी जिहादी तयार केलेले होते, भारताच्या कानाकोपऱ्यात ते हल्ले करायच्या तयारीत होते आणि त्याच्या अगोदरच त्यांना उडवण्यात आलेलं आहे. मसूद अझरचा साला जो आहे त्याला उडवण्यात देखील यश आलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.